नमस्कार, मी Sagar Shelke, Fertis India private limited कंपनीचा डेव्हलपमेंट ऑफिसर, नाशिक जिल्हा. आपण चांदवड तालुक्यामधील तळवडे या गावामध्ये आलेलो आहोत. इथे प्रोराईज या संकल्पनेच्या आधारावरती fertis India private limited कंपनीच्या शेड्यूलवरती हा प्लॉट चालू आहे टोमॅटोचा. तर आपण थोडक्यात प्रतिक्रिया घेऊया ह्या ज्या शेतकरी बांधवांचा हा प्लॉट आहे. नमस्कार दादा, आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार. दीपक गुलाब काटे, राहणार तळवाडे, तालुका चांदवड, 9767530760 माझा मोबाईल नंबर.
ही व्हरायटी कोणती आणि किती दिवसाचा प्लॉट आहे?
आणि आता आर्यमन व्हरायटी आहे आणि जवळपास ती आता 30 दिवसाची प्लॉट झालेला आहे.
आता सर्वसाधारण चांदवड तालुक्यामध्ये सर्वत्र मोठ्या प्रमाणात करप्याचा प्रॉब्लेम आहे, बरोबर? त्याचबरोबर फुटव्याचा प्रॉब्लेम आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्या प्लॉटची सिच्युएशन तुम्हाला कशा पद्धतीची वाटते?
जवळपास करप्याचा तर काय आपल्याला कुठं प्रादुर्भावच दिसला नाही. जवळपास गावातले प्लॉट पाहिले तर भरपूर फुलकळीची गळ झाली आहे, पानावर टिपका पण आलेला आहे. आपल्या प्लॉटमध्ये सुरुवातीपासून आपण शेड्यूलप्रमाणे वापर केला, त्यामुळे कुठलाही करपा नाही, कुठे कळी गळ नाही आणि प्लॉटचे फुटवे पण भरपूर झालेले आहेत.
म्हणजे सर्वसाधारण 6, 7, 8 फुटव्यापर्यंत पाहू शकता आपण. एक कॅमेरा फिरवा या साईडला, इकडं या साईडला पण फिरवा. म्हणजे सर्व
सेटिंग पण जवळपास 100% सेटिंग पण झाली.
म्हणजे खऱ्या अर्थानं जो प्रॉब्लेम सर्वत्र जाणवतोय टोमॅटोमध्ये तो प्लॉट मध्ये या ठिकाणी कुठेही जाणवत नाहीये. तर तुमची प्रतिक्रिया ह्या प्रोडक्टबद्दल, मग सर्वत्र प्रॉब्लेम असताना सुद्धा लोक एका साईडला ह्या प्रॉब्लेममध्ये त्रस्त आहेत, प्रॉब्लेमला सोल्युशन नाहीत असे बोलतात, परंतु एकीकडे आपण पाहत असताना हा प्लॉटमध्ये अतिशय पाहत राहावं अशा पद्धतीचा हा प्लॉट आहे. त्याच्यामध्ये काय काय आपण वापरले गेलेले आहे, डोसमध्ये काय वापरले,
डोसमध्ये फर्टीचं आपण ट्रॅक्शवर 12 किलो घेतलं, ॲक्टिन दाणेदार 6 किलो घेतलं आणि आता
ओके, ड्रेसिंगमध्ये मग नंतरून काय केलं, डोस झाला
ॲक्टिन पावडर ड्रिचिंगला पहिली ड्रिचिंग घेतली ॲक्टिनची आणि 11 44 11 ॲक्टिनचा एक ड्रिचिंग घेतली होती.
zetol 11 44 11मध्ये तुम्ही ती घेतली.
हां, नंतर
त्याच्यानंतर zetol टोमॅटो स्पेशलमध्ये आपण
आपण 27-14-08ची दर 5 दिवसाला 5 किलो याप्रमाणे एक महिन्याचा वापर केला त्याचा, 25 किलोचा.
आता हे फुटव्यासाठी वापरले तुम्ही
आणि हां, फुटव्यासाठी आणि व्हेजिटेटिव्ह आपण वापरलं, त्याचे 2 स्प्रे झाले नॉर्मली व्हेजिटेटिव्हचे.
नॉर्मली.
तर
त्याच्यानंतर काय वाटलं, म्हणजे सर्वसाधारण फुटव्यामध्ये काय वाटलं?
फुटवा भरपूर फुटवा आहे.
ओके,
आपण मागच्या वर्षी पण हेच शेड्यूल वापरलं होतं. मागच्या वर्षी आपण जवळपास 2000 कॅरेट काढले होते आणि बाकीचे तर नंतर बाजार कमी असल्यामुळे काढले नव्हते आणि पूर्ण शेड्यूल तेच वापरलं होतं फर्टीचं.
आणि तो म्हणजे नोंद करण्यासारखी गोष्ट आहे की अतिशय मागच्या वर्षी मोठ्या प्रमाणात फुटव्याचा प्रॉब्लेम असताना सुद्धा त्याचबरोबर पाण्याचा प्रॉब्लेम असताना, बरोबर, दुष्काळजन्य परिस्थिती होती, अशा परिस्थितीमध्ये सुद्धा 2000 कॅरेट त्यांनी, आणि मे मधली लागवड होती आपली, अतिशय तीव्र उन्हामध्ये लागवड करून सुद्धा 2000 कॅरेट त्यांनी मागच्या वर्षी काढलं होतं आणि ह्या वर्षी सुद्धा त्यांनी चांगल्या पद्धतीचं.
मे मध्ये 20 मेची लागवड होती.
आता तुमचं जी 30 दिवसानंतरची कोणती ग्रेड चालू केली तुम्ही?
आता ती 20-17-17ची ग्रेड चालू केली. एक डोस आता दिला आपण त्याचा 5 किलोचा, आणि दर पाचव्या दिवशी, चौथ्या पाचव्या दिवशी एक 5 किलोचा डोस चालू राहील.
म्हणजे पूर्ण शेड्यूलवरती प्लॉट आहे. zetol ह्या ज्या fertis India private limited कंपनीचा ग्रेड आहे, स्टेज वाईज स्पेसिफिक ग्रेड आहेत आणि अशा पद्धतीने त्यांचं शेड्यूल आहे चालू आहे. तुम्हाला पुढच्याही जो काय कालावधी आहे ह्याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
असेच.